नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात 14 डिसेंबरला BJPच्या काही आमदारांनी एक प्रश्न विचारला होता की जे आदिवासी आहेत आणि त्यांनी नंतर ख्रिश्चन धर्म स्वीकारला, अशा आदिवासींच्या ख्रिश्चन धर्म स्वीकारलेल्या धर्मांतरित यांना ITIमध्ये प्रवेश दिला राज्यभरामध्ये, तो प्रवेश रद्द करावा अशी त्यांची मागणी होती. त्या चर्चेमध्ये भाग घेत असताना मी स्वतः पुढाकार घेऊन सांगितलं होतं की बाय बर्थ ज्या ठिकाणी जन्मानं तो आदिवासी असेल तर त्याच्या आदिवासी सवलती त्याच्या काढता येणार नाही. आणि अशा सवलती कोणाला काढायचा असतील तर आमच्याकडेही बाय बर्थ आदिवासी समाज आहे, परंतु तो नंतर तडवी मुस्लिम झाला. आणि मग अशा तडवी मुस्लिम ख्रिश्चन धर्माच्या जर तुम्ही काढायला लागलात तर अशा तडवी मुस्लिम समाजांच्या तुम्ही काढणार का? अशा तुम्हाला काढता येणार नाही. माझा प्रश्नच असा होता की बाय बर्थ जो आहे म्हणजे जन्माने जो असेल त्याला तुम्ही मिळाला पाहिजे. आपल्याकडचा तडवी समाज हा तडवी भिल्ल समाज आहे आणि भिल्ल समाजामध्ये तो जन्मानंच भिल्ल समाज आहे म्हणून त्यांना सवलती मिळत आहे. आणि घटनात्मक अधिकार आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये या ठिकाणी स्पष्टपणे तरतूद आहे की जो जन्मान आहे त्याचे तुम्हाला काढता येणार नाही आणि हीच बाब मी निदर्शनास आणली. परंतु काही हितशत्रू या भागामध्ये त्याचा अपप्रचार करतायत की नाथाभाऊंनी सवलती काढून टाकण्याची मागणी केलेली आहे. वास्तविक हा संपूर्ण व्हिडिओ जर पाहिला विधानसभेतला तर तुमच्या लक्षात येईल की मी म्हटलेलं आहे बाय बर्थ. बाय बर्थ याचा अर्थ असा आहे की जो जन्माने आहे, जो जन्माने आहे त्याचा अधिकार तुम्हाला काढून घेता येणार नाही. त्यामुळे तडवी समाज हा भिल्ल म्हणून जन्माला आलेला आहे, त्यामुळे त्यांच्या सवलती काढून येणार नाही. मी नेहमीच तडवी समाजाच्या बाजूला राहिलेलो.
नाही, मी कामकाज थांबवणार.
ऐकतोय बऱ्याच वेळापासून. मुळामध्ये जिथे धर्म
मी आता याच्यापेक्षा जास्त मी लोकशाहीवादी होऊ शकत नाही. खूप झालं.
आपण काही मत व्यक्त केलं, मंत्री महोदयांनी काही मत व्यक्त केलं, मुळामध्ये धर्मांतर करणं किंवा ना करणं हा त्याचा फंडामेंटल राईट आहे, त्याचा अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे.
हो, चालेल चालेल, पण मग आता थांबवायला लागेल ना.
माझा दोन प्रश्न या ठिकाणी आहे. एक तर जबरदस्तीने धर्मांतर होऊ नये.
10 मिनिटं वाढवते
जर धर्मांतर बंदी कायदा आपण आणू शकत नसू,
मी, 10 मिनिटासाठी वेळ वाढवते या चर्चेची, 10 मिनिटासाठी वेळ वाढवते, नंतर प्रश्न. आता हात नका वर करू.
धर्मांतर बंदी कायदा आपण आणू शकत नसू, केंद्राच्या अधिकारात असेल किंवा आपल्या अधिकारात असेल, परंतु जबरदस्तीने धर्मांतर होऊ नये, जबरदस्तीने धर्मांतर होऊ नये, प्रलोभन दाखवून होऊ नये, गुंडागर्दी करून होऊ नये किंवा अशा स्वरूपाच्या काही प्रलोभनं दाखवून होऊ नये, यासाठी सरकार काही उपाययोजना करणार आहे का?
निंबाळकर साहेबांच्या शेजारी बसलाय त्यामुळे हात वर करायचा नाही, बसा खाली. हा हा, तुमची काय लक्षवेधी का काय आहे? सगळी वाट लागली चर्चेची. हा हा,
कायदा केला पाहिजे. अशा रीतीनं येतात, प्रलोभनं दाखवतात आणि नंतर त्यांना धर्मांतर करण्यासाठी प्रवृत्त करतात, तर याच्यावर बंदी आणली गेली पाहिजे. यासाठी सरकार काही उपाययोजना करणार आहे का? एक. दुसरं असं आहे की आपण मुद्दा मांडला या ठिकाणी की जर बाय बर्थ म्हणजे जन्माने तो जर आदिवासी असेल तर त्याला आदिवासीच्या सवलती मिळणारच, त्या शेवटपर्यंत मिळणार. जर जन्माने असेल तर तो घटनेमध्ये लिहिलं आहे, राज्यघटनेची ते तरतूद आहे. पण यामध्ये प्रश्न जर तुम्ही आता म्हटलंय की आम्ही त्या ठिकाणी त्याने मुस्लिम धर्म स्वीकारला किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारला आणि त्याच्या सवलती आम्ही बंद करू अशा स्वरूपाचा जर विषय आला तर मग या ठिकाणी आमच्याकडे जळगाव जिल्हा किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर तडवी भिल्ल हे मुस्लिम समाजामध्ये पठाण म्हणून झालेले आहे, आपल्या मुस्लिम समाजात गेलेले आहे आणि त्या वर्गाला राज्यघटनेने मान्यता दिलेली आहे. म्हणजे घटनेनं मान्यता दिलेली आहे ST म्हणून.
प्रश्न विचारा साहेब.
तो मूळ भिल्ल आहे, तो आदिवासी आहे, आजही त्याच्या काही उतारावर पाहिलं तर हिंदू आहे, हिंदू तडवी भिल्ल असा लिहिला जातो आणि तो आदिवासींच्या सगळ्या सवलती घेतो जरी तो मुस्लिम असला. आता हे सगळं मुस्लिम धर्माचं पालन करत असताना ज्यावेळेस आपण असा जर निर्णय घेत असू तर मग या तडवी भिल्ल समाजाचा जो तडवी मुस्लिम झालेला आहे याच्याही सवलती बंद होण्याच्या दृष्टिकोनातनं तुम्ही करणार का?
औचित्य आलंय का बघा.
असे आपण करू शकणार नाही, कारण राज्यघटनेमध्ये तसे तरतूद आहे.
किशोर दादांनी एक विशेष उल्लेख आणि औचित्य दिलंय, ते आले की नाही मला माझ्याकडे काही लिस्ट नसते.
म्हणजे माझ्या त्याच्यामध्ये विसंगती निर्माण होईल, अनेक प्रश्न निर्माण होतील.
हा नाही नाही नाही, त्यांनी काल त्यांना द्यायला सांगितलं म्हणून दिलंय, पण तुम्ही लोक माझ्यासमोर मिटिंगलाच आले नाहीत.
या संदर्भामध्ये राज्य सरकारने जी भूमिका आहे ती अधिक स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे.
काल त्याच्यामुळे काय झालंय, यांचे विशेष उल्लेख आणि औचित्य आहे की नाही त्यांना माहित नाही, माझ्याशी येऊन वाद करतात सगळे तपासून घ्या.
नेमकी भूमिका असली पाहिजे. राज्यघटनेमध्ये जी तरतूद आहे तो घटनात्मक अधिकार, फंडामेंटल राईट आहे. मी जन्माला ज्या ठिकाणी ज्या जातीमध्ये आलो त्या जातीच्या आधारावर मला सवलती मिळतील, मला धर्माच्या आधारावर मिळणार नाही.
खडसे साहेब, खडसे साहेब, प्रश्न प्रश्न.
त्यामुळे या सवलतीच्या संदर्भामध्ये जो काही योग्य निर्णय असेल तो घेतला पाहिजे. दुसरं, मी मगाशी सांगितलं, हे धर्मांतर बंदच झाले पाहिजे. यासाठी प्रलोभन दाखवून जबरदस्ती करून असेल तर कठोर शिक्षेची तरतूद सरकार करणार आहे का?
आतापर्यंत. आणि यापुढेही तडवी समाजाचे अनेक प्रश्न मी मांडत आलेलो आहे, भांडत आलेलो आहे आणि तडवी समाज मोठ्या प्रमाणावर माझ्यावर प्रेम करणारा समाज आहे. त्यामुळे अशा कुणी जर तर गैरसमज निर्माण करत असेल तर त्याच्यावर कुणीही विश्वास ठेवू नये. मी नेहमीच तडवी समाजाच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी संघर्ष करणारा माणूस आहे.